तुम्ही आता सोयाबीनच्या आणि कापसाच्या एकूण कर्जमाफीच्या संदर्भात बोलत होता. सोयाबीनच्या संदर्भात काय धोरण असावं?
महाराष्ट्रामध्ये 50% क्षेत्र सोयाबीनचं आहे साहेब. 45 लाख हेक्टरवर पेरा आहे सोयाबीनचा. कापसाचं क्षेत्र मोठं आहे.
सोयाबीन ते विदर्भात मला वाटतं सर्वाधिक असेल, मराठवाड्यात.
विदर्भात आहे, मराठवाड्यात आहे, खानदेशातल्या पण बऱ्याच पट्ट्यामध्ये, आता अलीकडे पश्चिम महाराष्ट्रात पण सोयाबीन मोठ्या प्रमाणात आहे. देशाच्या उत्पादनात 50% हिस्सा आमचा आहे ना महाराष्ट्राचा.
बरोबर.
आणि सोयाबीनच्या बाबतीत कोणी बोलत नाही. सोयाबीनचं जर काही करायचं असेल तर सरकारने एकच करावं. आज प्रत्यक्ष उत्पादन खर्च एका क्विंटलचा सोयाबीनचा 7,000 ते 7,500 आहे. मोगम नाही, आकडेवारी काढून अभ्यास करून मी सांगतोय.
आणि खरेदी दर किती आहे या वर्षीचा?
सरकारचा 4892 रुपये, आम्ही लावायचे 7,000-7,500 आणि आणायचे 4892.
48.
आता ती खरेदी बंद झाली. आता 3,500-4 हजारांनी सोयाबीन विकावं लागते मार्केटमध्ये आम्हाला. मग आम्ही जगायचं कसं? सोयाबीनला भाव मिळवायचा असेल तर सरकारने दोन गोष्टी केल्या पाहिजे. या राज्यामध्ये 100 लाख ते 125 लाख मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन आहे. त्याच्यातनं 1 किलो सोयाबीन जर का क्रश केली तर 18% तेल बाजूला निघतं, 82% DOC निघते. DOCचा वापर हा फिशरीमध्ये आणि पोल्ट्रीचं खाद्य म्हणून केला जातो. आपल्या देशाचं कन्झम्पशन 60 ते 65 लाख मेट्रिक टन आहे. उरलेली DOC निर्यात करा, पटकन सोयाबीनचे भाव चांगल्या पद्धतीने वाढतील. आणि जे तेल आपण आयात करतो, 1 लाख कोटीपेक्षा जास्त कोटीचं तेल आपण आयात करतो.
बरोबर.
एक काळ असा होता, हा देश तेलाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होता. मग एवढं तेल आयात करण्याची वेळ का आली? तुम्ही तेल बियांना भाव दिला नाही म्हणून आली ना. तुम्ही जर का तेल बियांना प्रोत्साहन दिलं तर लोक तेल बिया लावतील. ज्या मालाला भाव मिळेल तो माल लावतील लोक. तोट्याचा माल का लावतील? ज्याला भावच मिळणार नाही ते का लावतील? 2-3 वर्ष जर एखाद्या मालाला भाव मिळाला नाही तर लोक सोडून देतात ते पीक, दुसरं पीक पकडतात. तर आमचं असं म्हणणं आहे की सोयाबीनचं उत्पादन वाढणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सरकारने DOCची निर्यात केली पाहिजे, पामतेल आणि इतर तेलांचं आयात शुल्क वाढवलं पाहिजे आणि परदेशातून तेल आयात करायचं नसेल तर देशामध्ये तेलाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे. तर हा सोयाबीनचा एक भाव वाढण्यात
अगदी बरोबर. त्याच्यामुळे परकीय चलन किती मोठ्या प्रमाणात वाचेल.
हां. आणि कापसाच्या बाबतीतही सरकारचं धोरण असं आहे की 8,000-8,500 रुपये पर क्विंटल कापसाचा उत्पादन खर्च आहे आणि भाव मात्र हा 7,500-7 हजार रुपये मिळतो आहे. तर किमान 12,000 रुपये कापसाला भाव खाजगी बाजारामध्ये मिळाला पाहिजे आणि सोयाबीनला 8-9 हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. असं धोरण सरकारने राबवलं पाहिजे. हे जे नाफेडच्या माध्यमातून खरेदी करा, त्यात व्यापाऱ्याचाच माल जातो शेतकऱ्याच्या नावाने, प्रति क्विंटल 200-300 रुपये घेतले जातात, हे सगळं बकवास आहे. 12 ते 14 लाख मेट्रिक टन फक्त खरेदी केली सोयाबीनची नाफेडच्या माध्यमातून, उरलेलं सोयाबीन कुठं अरबी समुद्रात फेकायचं का आम्ही? काय करायचं त्याचं? सरकारच्या योजना याचा फायदा शेतकऱ्यांना किती होतो याचे चिंतन केलं पाहिजे. पीक विमा मिळाला नाही अजून आम्हाला, कर्जमाफीचं तुम्ही आश्वासन दिलं, आमच्यावर झालेलं कर्ज हे सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झालेलं आहे. तुम्ही शेतीमालाच्या भावात आमचा खिसा मारला म्हणून आमच्यावर कर्ज झालं. आता ही कर्जमाफी कर्जमुक्ती करणं ही तुमची जबाबदारी आहे. अंबानी, अदानी किंवा इतर उद्योजकांचं कर्ज तुम्ही राईट ऑफच्या नावाखाली माफ करता, त्यांचा उद्योग तोट्यात गेला म्हणून. मग आमचाही उद्योग तोट्यात गेला, आमचंही कर्ज तुम्ही माफ आणि मुक्त केलं पाहिजे. माफ नाही, मुक्त करा. आणि आमच्या सोयाबीन कापसाला किंवा ऊसाला, कांद्याला चांगला दर द्या. तुमच्या दारात आयुष्यात कर्ज मागायला आणि भीक मागायला येणार नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.